बघा, असं काय तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या ग्लिम्स मधून दाखवलंय. छान असं आहे बघा, गणपतीचं बघा ना पेंटिंग किती सुंदर आहे. दादानी मस्त काढलंय कोळींसाठी. वा वा, क्या बात आहे. नारी पौर्णिमेच्या निमित्ताने होणार हे चित्र मस्त पैकी. वा, क्या बात आहे, जबरदस्त, एकदम मस्तच आहे रे. मन प्रसन्न झालं एकदम, असा जिवंत देखावा असं वाटतंय. Friends, welcome back to my YouTube channel Mehul Chiplunkar. जसं तुम्हाला माहिती आहे, मी मित्रांनो एक्झिबिशनला आलोय आणि आपल्याबरोबर एक आर्टिस्ट जात आहे. त्यांनी जे हँडमेड पेंटिंग बघून माझं मन थक्क झालं आणि एक जिवंत देखावा त्यांनी दाखवला आपल्या पेंटिंग मधून. तर त्यांच्याबद्दल आपण हा डिटेल व्हिडिओ बनवूया. या सरांशी आपण भेटूया आणि अधिक माहिती त्यांच्या पेंटिंग बद्दल जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता माझ्या बरोबर आहेत आर्टिस्ट जगदीश कर्जेकर. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आम्ही तुमचं पेंटिंग एक्झिबिशन बघत होतो, तर हे पहिले सुरुवातीचं एक पेंटिंग काय आपल्या तुमच्या कलेबद्दल आणि किती वर्ष तुम्ही करताय, तुम्ही कुठे राहता आणि कशी तुम्ही ही तुमची कला जोपासली, तुम्हाला कुठून प्रेरणा मिळाली, त्याबद्दल प्लीज आमच्या सबस्क्रायबर मंडळींना माहिती द्या.
हां, नमस्कार. माझ्या हे अक्रेलिक कलरमध्ये पेंटिंग्स आहेत. हां, पण मला ही चित्रकला हे लहानपणापासून उपजत आहे. कुठेही कलेचं शिक्षण न घेता मी हा माझा छंद जोपासत आहे.
अच्छा, पण तुमच्या रिलेटिव्ह मध्ये कोण असं पेंटिंग काढणार होतं का? तुम्हाला कोणा बघून तुम्ही सुरुवात केली, जसं काय?
नाही, रिलेटिव्ह मध्ये कोण पेंटिंग करणार, मी सुरुवात माझ्याकडनंच आहे.
अच्छा, म्हणजे तुमची पहिली पिढी, तुम्ही स्वतःपासून हे एक आर्टिस्ट बनला.
हो, मला हे उपजतच आहे लहानपणापासून.
ओके. अच्छा, मग तुम्ही लहानपणीचा बरेचसे पेंटिंग बघितलेत आणि आपण हे पेंटिंग आर्टिस्ट बनायचे तुम्ही लहानपणीच ठरवलं?
हो, लहानपणी ठरवलं. तो माझा आवडीचा छंद आहे.
अच्छा, जवळजवळ किती वर्ष झाली तुम्ही पेंटिंग करताय?
जवळजवळ 35-40 वर्ष झाली.
अच्छा, आणि तुम्ही राहायला कुठे दादा?
नेरूळला.
ओके, आपण आपल्या व्हिडिओच्या स्टार्टिंग एंडला तुमचं जे कार्ड आहे ते डिस्प्ले करूया. ओके, आणि कोणाला या सरांकडून कस्टमाइज पेंटिंग काढून देतो, तुम्ही पेंटिंग काढून देऊ शकता.
हां हां. हो.
तर दादाने दिलेल्या कामाची तुम्हाला ओळख कशी होणार या व्हिडिओ मार्फत, तर त्यांनी केलेली पेंटिंग आपण त्याला बघूया. तर आपण आता पेंटिंग बघतोय. या पेंटिंग मध्ये आपण बघू शकतो एक नाव आहे, ते समुद्र किनारी आपल्या पाण्यामध्ये आहे. तर तुम्हाला ही कल्पना जरा कशी काय सुचली आणि कसं काय तुम्ही सुरुवात केली?
हे समुद्र किनाऱ्यावरचे जे पेंटिंग आहेत ते तिथे स्पॉटवर जावं लागतो.
अच्छा.
तिथे प्रत्यक्ष स्पॉटवर जाऊन निरीक्षण करून नंतर काही काम स्पॉटवरती केला जातो आणि काही काम माझ्या स्टुडिओमध्ये करतो.
ओके ओके म्हणजे तुम्ही समोर जो देखावा आहे तो बघितला आणि तो आपल्या पेंट मध्ये उतरवला आणि फिनिशला तुम्ही घरी जा, तुमचे जे स्मार्ट त्याच्यामध्ये
हा, उतरवतो. हा, मग हायलाइट, हा हा पूर्ण जे फायनल पेंटिंग आहे माझ्या स्टुडिओमध्ये करतो.
ओके. आता आपण दादा जी पेंटिंग बघतोय याच्यामध्ये तुम्हाला जवळजवळ किती वेळ गेला ही बनवायला?
ही जी आहे ती ही करंजा बंदरातली आहे.
अच्छा,
उरण शहराच्या लागूनच करंजा गाव आहे.
उरण करंजे. ओके.
हा, त्या गावातली पेंटिंग जवळजवळ 15 दिवस गेले पेंटिंग बनवण्यासाठी.
अच्छा, ही पेंटिंग करायला दादांना 15 दिवस झाले. दादा, कागद मग पेपर कुठचा आहे हो?
हा, हा कॅनव्हास आहे, कॅनव्हास.
कॅनव्हास पेपर आहे.
हा, कॅनव्हास.
ओके, तर तुम्ही ब्रशने पेंटिंग केलेली आहे.
हा हा, ब्रशने पेंटिंग केलं.
ओके, या पुढे काही यांची आपण कलाकृती बघूया. ही जी पेंटिंग आहे ही बेलापूर जेट्टीची आहे.
जेटीचे. हा हा
ओके, आणि इथे तुम्ही बघू शकता आपल्या गणपती सुंदर अशी मूर्ती रेखाटलेली आहे. छान छान असं यांचं कामच आहे.
हा.
आता आपण यांचे 4-5 पेंटिंग बघितली. दादांची आपण पुढचे पेंटिंग बघूया. या दादा. ओके, हा, याबद्दल तुम्ही काय सांगाल दादा?
ह्याच्याबद्दल सांगू. हा, या बेलापूर जेटीचं आहे, हे नवीन बंद झाले आहे.
अच्छा,
बेलापूर तिथून जहाज ट्रॉलर लॉन्चेस इथून लागणार आहेत बेलापूर जेटीवरून.
हा
तिथे मी निरीक्षणासाठी गेलो होतो. काही काम मी स्पॉटवर केलं आहे, काही फायनल काम मी माझ्या स्टुडिओमध्ये केलं आहे.
हा हा पण दादा तुम्हाला खरं सांगू, तुम्ही हे जे इमॅजिन केलं आणि आम्हाला सुंदर चित्र आमच्या समोर असं उभं राहिलं, तेव्हा खरं तुमचे धन्यवाद. छानच असं झालेलं. या आपण पेंटिंग मध्ये पुढे बघूया. पुढे उठावदार कलर आणि आपल्या कोळी बांधवांचा नारळी पौर्णिमेचा उत्सव दाखवण्याचा प्रयत्न केला, बरोबर दादा?
नारळी, बरोबर आहे.
या पेंटिंग मध्ये काय माहिती द्याल तुम्ही?
हा कोळी लोकांचा एक पारंपरिक सण आहे. वर्षातून नारळी पौर्णिमा सण येतो, म्हणजे समुद्रावरती ती लोक पूजेसाठी जातात.
अच्छा, हा,
हा, तर हे एक कपल आहे. हे समुद्रावरती हे नारळी पौर्णिमेचं हे नारळ देण्यासाठी समुद्रामध्ये जातात.
अच्छा, हा हा
हे मी पेंटिंग मध्ये मी उतरवण्याचा प्रयत्न केलाय.
आणि मस्तपैकी तुम्ही उठवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्या मागचा भाव आम्हाला नक्कीच एकदम छान असा वाटतोय.
हा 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 हा.
ओके, चला आपण पुढे बघूया अजून दादांकडे काय आहे. या पेंटिंग मध्ये काय विशेष आहे दादा यांचं?
हम्म. हे माझे सर्व आवडतं चित्र आहे.
अच्छा, अरे वा, बघा दादांचं स्वतःचं आवडतं चित्र हे आहे.
हा हा
का ते आपण जाणून घेऊया.
हा हा.
काय दादा ह्या चित्रामध्ये?
हे चित्रामध्ये फार मला जिवंतपणा वाटतो.
हा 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 अच्छा
हा.
अच्छा, ह्या हिच्या चित्रामध्ये जिवंतपणा आहे असं दादांचं म्हणणं आहे आणि सगळ्यात त्यांचं फेवरेट हे पेंटिंग आहे. चला पुढे बघूया अजून काय काय सुंदर असं पेंटिंग. जरा काय माहिती झाली या पेंटिंग बद्दल?
या चित्राबद्दल एक महाराष्ट्रामध्ये एक भटकती धनगर जमात आहे.
अच्छा,
ते गावोगावी आपल्या उदरनिर्वाहासाठी ती गावोगावी अशी भटकत असते.
हा,
कोणाच्या शेतामध्ये तर कोणाच्या मळ्यामध्ये, कोणाच्या मालरानामध्ये भटकतच असते. तर ते हा
भटकंती करणाऱ्या जमात त्याचा तुम्ही रिझल्ट चेकआउट करा.
हा.
ओके, सुंदर असं चित्र. पुढे बघूया आपल्याला काय आहे. मित्रांनो, आतापर्यंत मी जे पेंटिंग बघितलं त्याच्यातलं सगळ्यात माझं आवडतं चित्र म्हणजे हे आहे. का मला माहित नाही, हे चित्र मला खूप भावलं. दादांकडून माहिती घेऊया. दादा, माहिती द्या,
हा.
हे चित्र कसं काय तुम्हाला अवगत झालं?
हे कोळी बांधवांचं आहे. ते
अच्छा,
मासेमारी करण्यासाठी जेव्हा जहाज, बोट ही पाण्यामध्ये, म्हणजे गव्हर्नमेंटचं ते काय म्हणतात पावसाळी
हा, अधिवेशन काय असतं ते मी सांगू दादा.
नाही नाही, हा.
माझ्या माहितीप्रमाणे रापण ही जी समुद्र किनारी केली होती, जवळ 40 ते 50 मासेमारी मच्छीमार या रापणीला उतरतात.
हा. हा.
त्यांचा हा जिवंत चित्र तुम्ही रेखाटल्या पेंटिंगद्वारे आणि माझ्या सगळ्यात बेस्ट म्हणजे आवडतं हे पेंटिंग.
देखावा, हा. हा हा हा.
Thank you दादा. आणि दादा, ह्या चित्र काढण्यासाठी किती वेळ तुमचा साधारण गेला?
हे जवळजवळ 15 ते 20 दिवस हे चित्र, 20 दिवस आहे.
15 ते 20 दिवसात, म्हणजे ऍव्हरेज 15 ते 20 दिवस हे तुमच्या प्रत्येक पेंटिंग काढण्यासाठी गेलेले आहे, फिनिशिंग करण्यासाठी गेलेले.
हा हा हा. हा जहाज आहे ना पाण्यामध्ये,
अच्छा,
पाण्यामध्ये हे म्हणजे काय ते सर्व ताकदीने ते ढकलण्यात येतो.
हो, रापणसाठी ते करतात, बरोबर.
हा हा
आणि ते तुम्ही रेखाटल्या चित्रामध्ये आणि जिवंत देखा दाखवता.
हा
Thank you. या पुढे आपण बघूया आपण काय बघायला. अजून एक असंच त्या सेम भावण्यामध्ये दादानी पेंटिंग बनवलंय.
हा हा.
मच्छीमार कोळी बांधव आपले समुद्रावरून मासेमारी करून आले आणि बहुतेक मच्छी ही खाली किनाऱ्याला उतरवतात, बरोबर दादा?
बरोबर बरोबर.
आणि सुंदर असं तुम्ही एकदम जिवंतपणा या पेंटिंग दाखवला. हे असं एकदम पेंटिंग खूपच छानच आहे. आणि पुढे बघा, तसंच त्या प्रकारचं एक पेंटिंग छान असं पैकी करंजा बंदरावरचं आहे.
करंजा बंदरातलं आहे ते. हा हा
आणि इथे बैलगाडी. ओके, छान छान आहे. आणि कॅनव्हास आहे, बरोबर दादा?
हा, कॅनव्हास वरती ऑइल एक्रेलिक ऑन कॅनव्हास.
सुंदर असं हे पण कॅनव्हास आहे. अजून काय आपण आता पेंटिंग दादांकडून बघूया. छान असा देखावा आहे, इथे समुद्र किनारी आहे, हा असा छान देखावा आहे, मस्त मस्त सुंदर. ओके, छोट्या साईज मध्ये कोणाला पेंटिंग खरेदी करायची असेल तर तसं आपल्याकडे आहे, बरोबर, कॅनव्हास मध्ये. आणि पुढे बघा,
आता हे आदिवासी संस्कृतीचं आहे.
अच्छा,
हे ठाणे जिल्ह्यामध्ये जे काही विभाग, मला वाटतं वाडा, हा येऊन, हा आदिवासी जमा जाते.
येऊर साईडला आदिवासी समाज राहतात, बरोबर, किंवा घोडबंदर रोडला वाडा वगैरे राहतात तिथे.
त्यांच्यात एक पारंपरिक, हा त्यांच्यात एक पारंपरिक सण म्हणजे मला वाटतं होळीच्या सणामध्ये आहे ना, हे तर्फा वाजवला जातो.
अच्छा, ओ ओके ओके,
मग ते बायका असे फेरा धरून तो हा मध्ये एक मोठा तुतारीवाला तो तर्फा वाद्य, तर्फा नृत्य याला म्हणतात.
हा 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 हा, अच्छा, ओके ओके.
हा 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 हा.
आदिवासी समाजाला जतन करणारा किंवा समजणारा हे असं पेंटिंग आहे. आणि आपण व्हिडिओच्या एंडला तुतारी घेऊया.
तो तुतारी घेऊन आहे. हा
आणि अजून एक बघूया, एक शेवटची दोन पेंटिंग मस्तच.
हा हा
टोटल आपण दादांकडून माहिती घेण्याचा, त्यांच्या आर्टचा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्यांनी कॉन्टॅक्ट डिटेल्स शेअर केलेले आहेत, तर कोणाला कस्टमाइज करून पेंटिंग पाहिजे असेल तर तुम्ही नक्की तुम्हाला लाभ द्याल.
हा.
मित्रांनो, माझी तुम्हाला एक या व्हिडिओ मार्फत रिक्वेस्ट आहे, तुम्ही पेंटिंग तर आता बघितले, पण त्यांचं काम बघताना एवढं असं एकदम रिअलिस्टिक असं वाटतं ना, तर तुम्ही जर नक्की कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला ह्यातले कुठचे पेंटिंग आवडले किंवा कस्टमाइज करून असेल तर दादांना त्यांनी दिलेला कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही संपर्क साधा आणि तुम्ही त्यांच्याकडून माहिती विचारा.
जरूर.
तुम्ही तुमचा वेळात वेळ दिला एक्झिबिशन मध्ये, आपण तुमचे सगळे पेंटिंग मधून माहिती दिली, किती वेळ लागला, किती कष्ट किती लागले, तर तुमच्या मेहनतीला सलाम आणि तुम्हाला पुढच्या प्रवासासाठी शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद सर, धन्यवाद सर.
शकता पेंटिंग मध्ये ज्याला आवड आहे त्याच्यासाठी हे स्टॉल खूप इम्पॉर्टंट आहे. बघा, दाखवतो. पेंटिंग मध्ये छान असं कलेक्शन आहे सरांकडे. बघा, मस्तपैकी पेंटिंग आहे. ज्याला पेंटिंगची आवड आहे आणि त्याला परचेस करायचं असेल तर दादांकडे नक्की कॉन्टॅक्ट करा. आपला कॉन्टॅक्ट नंबर दादा हा आहे ना? हा बघा, आर्टिस्ट, तुम्ही स्वतः आर्टिस्ट आहे का? Jagdish Karjekar. Okay, Jagdish Karjekar contact number दिलाय. बघा ना, काय सुंदर सुंदर पेंटिंग आहे. खरंच मन एकदम खुश झालं. ज्यांना पेंटिंग खरेदी करायचं असेल तर तुम्ही
हॅलो फ्रेंड्स, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. Please subscribe the channel now. Thank you, thank you very much. Please subscribe the channel now.